नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय ग्रामसेवक भरती दोन हजार पंचवीसची तयारी या ठिकाणी आपण करतोय. विजेता बॅच तुमच्यासाठी चालू आहेत. कृषी घटक तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे जो आपण घेतोय. मराठी, इंग्लिश, जी के, गणित, बुद्धिमत्ता याचाही सराव आपण करून घेतोय. अभ्यास कट्टा नावाच्या ॲप्लिकेशनवर ही नवीन बॅच तुमच्यासाठी आहे. तुम्ही कधी जॉईन होऊ शकतात, म्हणजे काही म्हणतील याच्या आधी चालू झाली आहे तरी तुम्ही जॉईन होऊ शकतात, कारण की आधीचे सगळे लेक्चर त्या ठिकाणी कंटेंटमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, तुम्ही अतिरिक्त माहिती व्हॉट्सअपला विचारू शकतात. बघा, चाळीस प्रश्न बघायचे आजचे, जबरदस्त प्रश्न आहेत. झालेले पेपर जे आहेत त्यामधले आपण काही घेतोय आणि काही यामध्ये थोडेसे सराव सुद्धा आहे. त्याच्यात काय केलं मी, काही कृषी सेवकचे सुद्धा प्रश्न ॲड केले आहेत, म्हणजे सगळे आलेलेच आहेत, काही ग्रामसेवकचे आणि काही कृषी सेवकचे आहे. आता कृषी सेवकचे मुद्दा मी या ठिकाणी टाकतोय कारण की तुमचं थोडंसं डीप लेवलचा अभ्यास या ठिकाणी होईल. तुम्हाला कसाही प्रश्न आला तरी चुकणार नाही. ग्रामसेवक प्लस कृषी सेवकचे प्रश्न, कारण दोन्हीही agriculture चे प्रश्न या ठिकाणी आहेत. बघा, खालीलपैकी कोणतं उपकरण आहे जे बाष्पीभवन मोजण्यासाठी वापरले जात नाही? आपल्याला शेती संदर्भातले प्रश्न करायचे, तांत्रिक करायचे म्हणजे काय, ओके, कृषी संदर्भातले प्रश्न करायचे आहे. U S W B open pan वर्ग ए, संकेन स्क्रीन, लायसीमीटर आणि एव्हॉपोरीमीटर. बघा, तीन साधनं आहेत जे बाष्पीभवन मोजतं. तर बाष्पीभवन म्हणजे काय आपल्याला माहिती आहे की पाणी जे काही हे आहे, जे त्याचं उत्कलन बिंदू आहे त्याच्या आतमध्ये जर उन्हामुळे त्या ठिकाणी त्याची वाफ होत असेल तर त्याला आपण बाष्पीभवन असं म्हणतोय. मग काय बघा, U S W B open pan वर्ग हे सुद्धा या ठिकाणी मोजण्यासाठी वापरलं जातं उपकरण. दुसरं संकेन स्क्रीन वापरलं जातं. एव्हापोरीमीटर सुद्धा या ठिकाणी वापरलं जातं. लायसीमीटर यामध्ये येत नाही. काय लायसीमीटर येत नाही. इतर तीन साधनं तुम्ही नोट डाऊन करू शकता, लिहून घ्या ते, कारण काय या गोष्टी तुमच्या रिव्हिजन होत गेल्या ना तुम्हाला कामाला येईल. यात उपल पाणी धारण करण्याची क्षमता कमाल असते. बघा बरं का, सॉरी उपलब्ध, माफी असावी, उपलब्ध पाणी धारण करण्याची क्षमता सगळ्यात जास्त कशामध्ये, कोणत्या मातीमध्ये? चिकन माती, वालुकामयी चिकन माती, गाळाची चिकन माती, दुमट मृदा म्हटलेला आहे. सगळ्यात जास्त पाणी काय कोणती माती धारण करते, कोणती मृदा धारण करते, तर चिकन माती. बघा, चिकन माती असं जनरल उत्तर दिलं आहे. आता ती वालुकामय गाळाची नाही, चिकन माती म्हटलेलं आहे. बघा, अशा ठिकाणी कन्फ्युजन आपलं होऊ शकतं, पण परीक्षेला सेम असा प्रश्न आलेला आहे. पुढे टिंबटिंब ही एक आंतरराष्ट्रीय पद्धत आहे ज्यामध्ये पिकांच्या प्रकाराचे विविध राज्यांमध्ये परीक्षण केले जातं, ज्याद्वारे तो प्रकार लागवडीला योग्य आहे की नाही हे सिद्ध होतो. बघा, पिकाचा प्रकार जो आहे ते कोणत्या प्रकारचं सीड आहे, समजा ते बियाणं, त्याचं परीक्षण केलं जातं का, अरे हे चांगलं येतंय का, ते चांगल्या पद्धतीने उत्पादन देतंय का, ती पद्धत कोणती, O C D, ISTA, UPO, U P O V की वरील सर्वच. बघा तीन नंबरचा प्रश्न आहे, त्या पद्धतीला यू पी ओ व्ही असं म्हटलं जातं. पिकांच्या प्रकाराचं परीक्षण म्हणूया, ती पिकं लागवडीला योग्य आहेत की नाही, ही पद्धत लिहून घ्या तुम्ही. या पद्धतीबद्दल अतिरिक्त माहिती तुम्हाला गुगलला सर्च करता येईल आणि त्याच्या सुद्धा नोट्समध्ये त्याचा समावेश करता येईल. बघा तुम्ही आहे ना स्वतः सुद्धा नोट्स काढायला शिका, स्वतःच्या नोट्स तयार करा. तुमच्याकडे आता वेळ आहे, अजून परीक्षेच्या तारखा डिक्लेअर नाहीये, तुम्ही हे करू शकतात. मी तुम्हाला माझ्या नोट्स दिलेल्या आहेत अभ्यास कट्टा ॲपवर, त्या आहेत. तुम्ही बॅचला ॲडमिशन घेतल्यावर तुम्हाला त्या पी डी एफ स्वरूपात मी तुम्ही रिसिप्ट पाठवले असेल तर व्हॉट्सअपलाही प्रोव्हाइड केलेले आहेत. सूर्यफूल हे कोणतं पीक आहे? लघु दिवसमानाचं, दीर्घ दिवसमानाचं, दिवसमानाने फरक न पडणारे, वरीलपैकी कोणताही नाही, सूर्यफूल. बघा उत्तर देता आलं पाहिजे. सूर्यफूल म्हटलेलं आहे. दिवसमानाने फरक न पडणारं पीक म्हणून सूर्यफुलाकडे बघितलं जातं. काय? दिवसमानाने कोणताही फरक पडत नाही असं पीक कोणतं, तर ते सूर्यफूल. कोरड्या आणि अंशतः कोरड्या नांगरणी, कोरड्या क्षेत्रामध्ये नांगरणी करण्याचे तोटे कोणते आहेत? एकतर पूर्णतः कोरडं क्षेत्र आहे किंवा अंशतः कोरडं क्षेत्र आहे. जर त्यामध्ये तुम्ही नांगरलं ते शेत तर काय होतं, मातीमधली आर्द्रता कमी होते, मातीमधील जीव कमी होतात, मातीच्या कणांचे नुकसान होते, मुळांची वाढ घटते. तोटे विचारले. आता कोरडं क्षेत्र असेल किंवा अंशतः कोरडं क्षेत्र असेल तर काय होणार आहे, तर मातीमधील आर्द्रता कमी होणार आहे. काय होणार आहे? मातीतील आर्द्रता कमी होणार आहे. तांदळातील सोंडे या अवस्थेमध्ये नुकसानदायी असतात. बघा तांदळामधले जी सोंडे आहेत कोणत्या अवस्थेत नुकसान करतायत? आळी अवस्था, फक्त प्रौढ अवस्था, आळी आणि प्रौढ, वरीलपैकी कोणतीही नाही. सहा नंबरचा प्रश्न आहे. आळी आणि प्रौढ या दोन्ही अवस्थां अवस्थांमध्ये जे तांदळामधले सोंडे आहेत ते नुकसानकारक असतात, लक्षात घ्या. दोन्ही आळी अवस्था असू द्या, प्रौढ अवस्था असू द्या, दोन्ही वेळेस ते नुकसानदायी असतात. शेवंतीचे उगमस्थान कोणते आहे? चीन, जपान, दक्षिण आफ्रिका, मेक्सिको. शेवंती कुठे उगम पावलंय? चीन या देशामध्ये शेवंतीचा उगम झालेला आहे. सेंद्रिय पदार्थाचे उत्पत्तीस्थान काय? बघा हे सेंद्रिय पदार्थ तयार कुठे होतात? थोडा वैज्ञानिक प्रश्न म्हणूया आपण.
कृषी विज्ञान ह्यातला हा प्रश्न म्हणूया. रासायनिक शैल अपक्षय, शैल म्हणजे दगड, त्याचा अपक्षय झाल्यामुळे, त्या ठिकाणी रासायनिक अभिक्रिया झाल्यामुळे, मृदेतील सूक्ष्मजीवामुळे, तृणभक्षीमुळे की भूजलामुळे. सेंद्रिय पदार्थ कोठे तयार होत आहेत, त्याचं उत्पत्ती स्थान तुम्हाला विचारलं की सेंद्रिय पदार्थ तयार होत आहेत जे मातीमधले मृदेतील सूक्ष्मजीव असतात ना त्यामुळे. बघा, सेंद्रिय पदार्थाचे उत्पत्ती स्थान म्हणून आम्हाला सूक्ष्मजीवांकडे बघावं लागतं. पुढे जातोय आपण. प्रश्न आहे पुढीलपैकी कोणत्या पिकासाठी सी I ion जी विद्युतभारित कण असलेली खतं आहेत ती उपयुक्तच नाहीये. कशासाठी? सी I ion विद्युतभारित कण असणारी खतं उपयुक्त नाहीत. ऊसासाठी, बटाट्यासाठी, गव्हासाठी, तुरीसाठी. म्हणजे तीन पिकांना तर हे चालतं पण एकाला नाही चालत. हे ऊसाला चालतात, हे गव्हाला चालतात, हे तुरीला चालतात, बटाट्याला नाही. सी I ion विद्युतभारित कण असणारी खतं ऊसाला, गव्हाला, तुरीला जाते, बटाटा नाही. बघा प्रश्न आला, चुकायला नको. जेवढे जास्त सराव कराल तेवढं तुम्हाला कळेल मला काय वाचायचंय. पिकांवर सतत आढळून येणारी कीड कोणती? नियमित, अधूनमधून येणारी, हंगामी, ठराविक प्रदेशात अनियमितपणे येणारी. हे ते एक गोष्ट सोपी सांगतो, दोन ऑप्शन तर पहिले कट होतात. आता वरतीच म्हटलंय सतत येणारी, सततचं जर बघितलं तुम्ही अधूनमधून हा विरुद्धार्थी शब्द आहे, अनियमित हा विरुद्धार्थी शब्द आहे. सतत म्हटल्यावर त्याला हंगामी नाही म्हणतायत, सरळ सरळ उत्तर येतं नियमित कीड, याला अभ्यासाची गरज नाहीये, प्रश्नामध्येच उत्तर आहे. सतत आढळते म्हणजे काय, नियमित येते. टिंबटिंबसाठी डाळींच्या पीक प्रकारातील शुद्धता राखण्यासाठी विलगीकरण अंतर जे आहे ते किमान दोनशे मीटर असणं आवश्यक आहे. डाळींच्या पीक प्रकारातील शुद्धता राखण्यासाठी फक्त पायाभूत बियाणे, फक्त पैदासकार बियाणे, फक्त प्रमाणित बियाणे, वरीलपैकी सर्व. डाळींच्या पीक प्रकारातील शुद्धता राखायची आहे. विलगीकरणाचं अंतर दोनशे मीटर असलं पाहिजे. कोणत्या बियाण्यांसाठी हे म्हटलं जातं? हे फक्त जे पायाभूत बियाणे आहेत का त्यांच्या बाबतीमध्ये हे आवश्यक आहे. पायाभूत बियाणे बघा, प्रमाणित बियाणे, पायाभूत बियाणे ते ओळखण्यासाठीचे मग ते त्याची ते हे जे आहे बाहेरच्या पिशवींचा कलर तो सुद्धा आपण त्यावर सुद्धा चर्चा केलेली आहे. जागतिक महत्त्व असलेल्या खालीलपैकी भयावह वनस्पती रोग हा उच्च भीती सामर्थ्याखाली येत नाही. बघा, उच्च भीती सामर्थ्य असलेला रोग कोणता, म्हणजे डेंजर रोग म्हणूया आपण. अमेरिकन कॉफी पिकावरचे ठिपके, आफ्रिकन कसावा मोझाक, दक्षिण अमेरिकेतील रबरांच्या पानावरचा करपा, मक्यावरचा केवडा, कोणता नाही आहे अति डेंजर. भयावह वनस्पती रोग आम्ही कशाला म्हणतो?
बघा, जो आफ्रिकन कसावा मोझॅक येतो भयानकमध्ये येतो, आफ्रिकन कसावा मोझॅक. दक्षिण अमेरिकेमध्ये जो रबराच्या पानावरचा करपा येतो ना तो सुद्धा भयानकमध्ये येतो. मक्यावरचा जो केवडा आहे का तो सुद्धा भयानकमध्ये येतो. फक्त इथे जो अमेरिकन कॉफी पिकावरचे ठिपके आहेत, हे जे ठिपके म्हटलंय ना ते नाही, मोझॅक, करपा आणि केवडा. बघा, आफ्रिकन कसावा मोझॅक, दक्षिण अमेरिकेच्या रबराच्या पानावरचा करपा आणि मक्यावरचा केवडा, मका म्हणावं लागते, मका नाही मका असणार ती. ओके, तर हे तीन भयानक वनस्पती रोग म्हणून ओळखले जातात. इकेबाना काय? बघ, नवीन शब्द आहे. फुलांची मांडणी, बोनसाई संवर्धन, मातीचं संवर्धन, द्रावणाचे संवर्धन. तेरा नंबरचा प्रश्न आहे, इकेबाना म्हणजे काय? इकेबाना म्हणजे फुलांची मांडणी. बघा, इकेबाना म्हणजे फुलांची मांडणी. एकूण खर्च म्हणजे काय? बघा, एकूण खर्च निश्चित खर्च अधिक बदलणारा खर्च, निश्चित खर्च अधिक बदलणारा खर्च भागिले शंभर, निश्चित खर्च वजा बदलणारा खर्च, निश्चित खर्च गुणिले बदलणारा खर्च. एकूण टोटल, नावातच टोटल कधी येईल? निश्चित खर्च अधिक बदलणारा खर्च आला तेव्हा टोटल होईल. इथे बेरीज करावं लागेल ना, एक आपला फिक्स खर्च आहे बाबा, एवढं एवढं लागतोच खर्च ते पिकासाठी, समजा इथे यासाठी हे एक हजार रुपये एवढा बेसिक खर्चच आहे आणि त्याच्यामध्ये काही बदलणाऱ्या पाचशे रुपये हा चेंजिंग खर्च आहे, दोन्ही मिळून पंधराशे खर्च आहे, एवढा कमी तर नाही, यापेक्षा जास्तच येणार आहे पिकानुसार त्या त्या. तो दोन्ही खर्च म्हणजे एकूण खर्च. ओके, पुढे जातोय. मिरच्यातील तिखटपणा कशामुळे येतोय? मिरची तिखट का लागते? हा थोडा विज्ञानाचा प्रश्न आहे, विचारला गेला याच्या आधी, सामान्य विज्ञानात सुद्धा विचारला गेला. मिरची तिखट का लागते? त्यात कोणता घटक आहे? अल्कालॉइड, आम्ल, कॅप्सिसिन, सल्फर. हा नाही चुकला पाहिजे. तिखटपणासाठी अल्कालॉइड हा घटक कारणीभूत आहे. बुखारी प्रकारच्या साठवण गृहाची क्षमता किती आहे? बघा, बुखारी प्रकारचं साठवण गृह किती टन? साडेतीन ते अठरा, साडेतीन ते अठरा टन, क्विंटल, किलो, नऊ ते पस्तीस टन. बघा, टन आणि क्विंटल, किती क्विंटलचा एक टन होतो? एक टन म्हणजे किती किलोग्रॅम? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं, किती किलोग्रॅम? किमान एवढं कळायला पाहिजे तुम्हाला. हे माहिती आहे की चला शंभर किलोग्रॅम म्हणजे एक क्विंटल, ते आपल्याला जनरल माहीत असतं, पण टनाचा हिशोबही तुम्हाला माहीत असावा. किती एक हजार किलोचा एक टन होतो की दहा हजार किलोचा एक टन होतो, सांगता आलं पाहिजे. बेसिक मुद्दे आहे ते. जे बुखारी प्रकारचे साठवण गृह गृह असतात ते साडेतीन ते अठरा टन एवढी साठवण क्षमता त्या ठिकाणी राखतात. कोणत्या पिकाला मुळामधून फ्युशी असतात असं म्हटले?
बघा, फ्युशी, गाजर, साखरकंद, रताळे, मुळा. मुळामधून फ्युशी असणारं पीक जे आहे ते मुळा नावाचंच आहे. मुळे. खालीलपैकी कोणतं पीक समशीतोष्ण प्रदेशाशी संबंधित नाही? समशीतोष्ण कटिबंधीय प्रदेश. सफरचंद, स्ट्रॉबेरी, लिची, लिंबू. म्हणजे कोणत्या प्रदेशामध्ये कोणतं पीक येतं? समशीतोष्णमध्ये सफरचंद येतं, स्ट्रॉबेरी येते, लिची येते, लिंबू नाही येत. बघा, सफरचंद, स्ट्रॉबेरी, लिची हे तिन्ही समशीतोष्ण प्रदेशात येणारी पिकं आहे. किमान एवढा मुद्दा तुमच्या डोक्यात असला पाहिजे. हिवाळ्याची राणी आम्ही कोणाला म्हणतोय? गुलाब, झेंडू, गुलदाउदी, डालिया, हिवाळ्याची राणी. बघा, एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे. गुलाब, झेंडू, गुलदाउदी, डालिया. प्रश्न नवीन आहे मला माहिती आहे, पण तुम्हाला आता करावे लागतील हे आउट ऑफ घ्यायचे. आणि हे सगळे आलेले प्रश्न आहेत कृषी सेवक आणि ग्रामसेवक भरतीला. गुलदाउदी असं हिवाळ्याच्या राणी, गुलदाउदीला हिवाळ्याची राणी म्हणून ओळखलं जातं. आझोला हे जैविक खत आहे, कारण त्यात काय आहे बघा, आझोलामध्ये काय, त्याला जैविक खत आम्ही का म्हणतोय? रेजिजियम, सायनोबॅक्टेरिया, मायक्रोझिया, कुथित मृदा, ह्युमस. आझोला हे जैविक खत आहे. कशामुळे? कारण त्यामध्ये सायनोबॅक्टेरिया आहेत. बघा, सायनोबॅक्टेरिया जैविक खतामध्ये असणारा घटक जो आझोलामध्ये आहे. जेव्हा मातीमधून क्षार काढून टाकण्यासाठी अपक्षलनाची टिंबटिंब क्षमता वापरली जाते, म्हणजे अपक्षलनाची गरज असते, तेव्हा त्यासाठी कोणती सिंचन पद्धत वापरली जाते. बघा, मातीतले क्षार काढून टाकायचे आणि अपक्षलनाची गरज आहे. बघा, हे थोडं मागं पुढे झाले. कोणती सिंचन पद्धत? सीमा, चेक बेसिन, खाच्या करून सिंचन करायचं, तुषार सिंचन करायचं, क्षार काढून टाकायचे. काय करणार, कोणती पद्धत वापरणार? सीमा सिंचन पद्धत वापरली जाते. बघा, सीमा सिंचन पद्धत. पुढील कोणता रोग आहे जास्त प्रमाणामध्ये भारतात आढळून येत नाही? फक्त पोमवर्गीय पिकातला करपा, फक्त दक्षिण अमेरिकेतील रबर रबराच्या पानाचा करपा, फक्त सोयाबीन केवडा, वरीलपैकी सर्व. बावीस नंबरचा प्रश्न आहे. भारतात जास्त नाही हा पोमवर्गीय पिकातला करपा, भारतात जास्त नाही. फक्त दक्षिण अमेरिकेतला, आता इथे नावातच दक्षिण अमेरिकेमधला आहे नाही भारतात जास्त. सोयाबीन केवडाही भारतात जास्त नाही, म्हणजे वरीलपैकी सर्व तिन्ही भारतात जास्त आढळत नाही. रताळ्यावरील व्रण का येतात? तर रताळी महाशिवरात्रीला, आता आषाढी एकादशीला किंवा इतर वेळेस आपण खातो. जीवाणू, बुरशी, ॲक्टिनोमायसेट, शेवाळ जे व्रण पडतायत रताळ्यावरचे ते कशामुळे पडतायत?
तर ते ॲक्टिनोमायसेट्समुळे त्या ठिकाणी पडतायत. ॲक्टिनोमायसेट्स हे रताळ्यावरच्या व्रणाचं कारण असतं, हे लक्षात ठेवा. पुढे जातोय, तंबाखूच्या पानातला रंग, गंध, पोत यामध्ये कसलाही बदल न करता त्यातील आर्द्रता काढण्याची प्रक्रिया म्हणजे काय? रंग, गंध आणि पोत यात कोणताही बदल करायचा नाही. तंबाखूच्या पानातली आर्द्रता मात्र काढून टाकायची. क्युरिंग, प्राइमिंग, निपिंग, स्ट्रिपिंग. चौदा नंबरचा प्रश्न आहे, तंबाखूच्या पानातला रंग काढायचा आहे, पोत सॉरी रंग, पोत आणि गंध यात बदल करायचा नाही, मात्र आर्द्रता काढायची. याला काय म्हणतो आम्ही? याला क्युरिंग असा शब्द आहे. क्युरिंग, क्युअर करणं म्हणतो ना आम्ही, केअर करण्यासारखंच हे क्युरिंग करणं, आर्द्रता काढणं. खालीपैकी कोणती गोड संत्र्याच्या प्रकारामध्ये येणार आहे संत्रे आहे बघा, गोड संत्रे विटेकर, ब्लड रेड, अननस, वरीलपैकी सर्व. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गोड संत्र्यामध्ये काय येत आहे? उत्तर द्यावं लागेल. या ठिकाणी विटेकर हा गोड संत्र्याचा प्रकार आहे. पोटॅश रासायनिक रचना विचारले बघा, पोटॅश कशाला म्हणतो आम्ही? K C I, N A C L, C A O, N A O H. बघा सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, पोटॅश, नत्र, स्फुरद, पालाश आपण ज्याला म्हणतो ना पालाश, एन पी के, ते एन पी एन म्हणजे नत्र, पी आणि के, हे जे के का ते पोटॅश आहे, एन पी के. पण इथे या ठिकाणी जर रासायनिक सूत्र बघितलं तर के सी आय असं त्याचं रासायनिक सूत्र आहे, के सी आय. सहजीविता नसणाऱ्या नायट्रोजनच्या स्थिरीकरणामध्ये कोणतं प्रमुख विकर असतं? सहजीविता नसणारं नायट्रोजनचं स्थिरीकरण, नायट्रोजनेज, हायड्रोजनेज, आयसोमरेज, ऑक्सिडेज. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, सहजीविता नसणारं नायट्रोजनचं स्थिरीकरण यामध्ये कोणतं नाही की आहे? तर आहे प्रमुख विकार. आता नायट्रोजनचं स्थिरीकरण करण्यासाठी नायट्रोजनेज हे विकार या ठिकाणी आहे. शेतकी उत्पादनांच्या शुद्धतेसाठी खालील कोणतं चिन्ह वापरलं जातं? शेतकी उत्पादन आहे ते, त्याची शुद्धता किती आहे बाबा, किती क्वालिटीचं आहे ते. Agricultural product, I S I, Agmark, I C I, agri. आणि हा जनरल प्रश्न आहे, ॲगमार्क वापरला जातो. ओके बाबा, ती शेतकी उत्पादन ते जे आहे शेतीतलं ते शुद्ध आहे, तो शिक्का ॲगमार्कचा त्यावर असतो. मादी फुलांना प्रेरित करण्यासाठी कोणते वनस्पती वाढीचे नियंत्रक वापरले जाते? मादी फुलांना प्रेरित करायचं आहे. J three, I A A, cytokinin, मिलिसायड्राझाईड.
एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे. मादी फुलांना प्रेरित करायचा आहे, त्यासाठी जे कंट्रोलर आहे, नियंत्रक आहे, मेलिस हायड्राझाईड याचा वापर आपण त्या ठिकाणी करत असतो. साठवणुकीतील जे किडे असते त्याच्यामुळे किती टक्के नुकसान होते? तुम्ही साठवणूक केली आहे पिकाची, एखाद्या मालाची, उत्पादनाची, त्यामुळे नुकसान होते किती? पंधरा टक्के, सव्वीस टक्के, दहा टक्के, तीस टक्के. त्यामुळे दहा टक्के नुकसान होत आहे. कोणत्या मृदेमध्ये उच्च वलनशीलता आणि चिकटपणा असतो? बघा, चिकटपणा हा शब्द आपल्यासाठी परिचित आहे. दुसरा वलनशीलता, जास्त प्रमाणावर वालुकामय, चिकन माती, आम्लधर्मीय जलोढ. एकतीस नंबरचा प्रश्न आहे. चिकटपणा म्हटलं की चिकन माती, वलनशीलता म्हटलं की चिकन माती सर्वाधिक. कोणत्या मृदेमध्ये चिकन मातीमध्ये आहे? कोणता पुरतीचा प्रकार नाही असं म्हटलं बघा. सदोतीस नंबरचा प्रश्न, सॉरी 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 बुरशीचा बुरशीचा प्रकार कोणता नाही आहे? नोकार्डिया, म्युकर, हायझोपस, किन्व, बुरशीचा कोणता प्रकार नाही असा प्रश्न तुम्हाला विचारलाय. म्युकरला तर आम्ही बुरशीलाच म्युकर हा शब्द आहे. हायझोपस आणि किन्व सुद्धा आहे जवळपास, किन्व आणि म्युकर आम्ही वापरतोच. हे जे नोकार्डिया आहे ना, ही बुरशी नाही फक्त. हायझोपस, म्युकर आणि किन्व तीन नावं बुरशीसाठी. प्राथमिक टप्प्यांमध्ये जमिनीची धूप नियंत्रित करण्यासाठी एक महत्त्वाचं कृषी तंत्र कोणतं? बघा, जमिनीची धूप नियंत्रित करायची आहे त्यासाठी पिके आणि तृण, बघा या संदर्भातलं या ठिकाणी प्राथमिक टप्प्यामध्ये म्हटलेलं आहे. पिके आणि तृण आळीपाळीने वाढवणे, आळीपाळीने सॉरी सॉरी आळीपाळीने आळीपाळीने वाढवणे, तो एक या ठिकाणी धूप नियंत्रित करण्यासाठीचा हे म्हटलंय, उपाय म्हटलाय. बेसिन लिस्टिंग, जमीन न कसणे आणि परिधी शेती. धूप नियंत्रित करण्यासाठी आम्ही काय वापरणार? पिके आणि तृण जे आहे ना ती आळीपाळीने आम्ही वाढवणार. जेव्हा पिकं आहे तेव्हा तृण नसणार, पीक काढलं की तेव्हा तृण वाढू देणार, म्हणजे धूप होणार नाही ना जमिनीची. एक जनरल आहे, जनरल असा प्रश्न आहे. पुढे जातो. बियाण्यात दूषितीकरण टाळायचंय, फुलं येऊन येण्या अगोदर विसंगती असणारी रोपं आम्ही काढून टाकतोय, त्याला आम्ही काय म्हणतो बघा, काय म्हणतो त्याला? विलगीकरण म्हणतो, सफाई म्हणतो, रोगिंग म्हणतो, रेबिंग म्हणतो. बियाण्यातलं दूषितीकरण टाळण्यासाठी. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, त्याला रोगिंग असा शब्द आहे. काय? रोगिंग असा शब्द आहे. विसंगती असणारे खराब रोपं काढून टाकायचे. सेंद्रिय पदार्थापासून फॉस्फरसच्या खनिजीकरणाचं निर्धारण मृदेचा कोणता गुणधर्म करतो?
सेंद्रिय पदार्थापासून फॉस्फरसच्या खनिजीकरणाचं निर्धारण करणारा गुणधर्म रासायनिक, भौतिक, भौतिक रासायनिक, जैविक. चाळीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सेंद्रिय पदार्थापासून फॉस्फरसच्या खनिजीकरणाचं निर्धारण करणारा गुणधर्म आणि उत्तर आहे ते जैविक गुणधर्म येतो. फॉस्फरसचं खनिजीकरण किती होणार हे जैविक त्याचं जे गुणधर्म आहे त्यावर अवलंबून असणार. चाळीस प्रश्न आपण बघितले, थोडेसे अटके आहेत कारण यामधले काही प्रश्न मी ग्रामसेवक सोबत कृषी सेवकचे सुद्धा ऍड केले आणि ते गरजेचे. तुम्हाला थोडा अतिरिक्त अभ्यास करायचा असेल तर मला वाटतं ते करावं लागेल. विजेता बॅचमध्ये मी सगळं घेतो, याचे बेसिक लेक्चर, याचे अतिरिक्त मुद्दे आता तुम्हाला या ठिकाणी आज भेटले, याचे बेसिक सुद्धा मी या ठिकाणी टाकतोय. कृषी घटकाचे मराठी, इंग्लिश, जी के, गणित, बुद्धिमत्ता तर आपण घेतोच आहे, त्यावरचे झालेले प्रश्न सुद्धा मी कव्हर करतो या ठिकाणी. तुमची आता लेक्चर सिरीज मी ती सुरू केली आहे. ग्रामसेवक भरती ज्यांचं बारावी झालेलं आहे, बघा आता सध्या जरी तुम्ही काही जण पात्रता विचारतायत, बारावी किमान बारावी आणि त्याच्यात कमीत कमी साठ टक्के गुण असले पाहिजे, ते विद्यार्थी आज रोजी तरी ग्रामसेवक भरतीसाठी पात्र आहेत. ओके, म्हणजे बारावीवर असलेली एक अत्यंत महत्त्वाची भरती, कमीत कमी साठ टक्के तुम्हाला बारावीवर असेल तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. पुढे तुमचं पदवी झालं असू द्या, काही असू द्या, कमीत कमी साठ टक्के बारावीला असलं पाहिजे. ओके, तुम्ही ग्रामसेवकची तयारी आतापासून करू शकतात. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी हा नंबर आहे आणि तुम्हाला यूट्यूबला जाऊन डेमो बघता येईल. Rohidas Chondhe Patil G S T inspector नावाचं आपलं यूट्यूब चॅनल आहे, ते तुम्ही त्या ठिकाणी एकदा बघा, त्या ठिकाणचे लेक्चर्स बघा, तुम्हाला फायदा होईल. थांबूया, धन्यवाद.